नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर अपघात, 44 वर्षीय संगमेश्वरचा युवक टेम्पोच्या धडकेत ठार. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली आहे. शाहूवाडी तालुक्यातील वालूर येथे टेम्पो आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. दुपारी 1च्या सुमारास घडलेल्या या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मृत व्यक्तीचे नाव गजेंद्र शिवाजी देशमुख, वय 44, राहणार कसबा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी असे आहे. किराणा दुकान चालवणारे देशमुख हे खरेदी करून गावी परतत असताना काळाने त्यांना गाठले. या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील वालूर तालुका शाहूवाडी येथील कचरेमळा परिसरात दुपारी 1च्या सुमारास कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील वालूर तालुका शाहूवाडी येथील कचरेमळा परिसरात दुपारी 1च्या सुमारास हा भीषण अपघात घडला. गजेंद्र शिवाजी देशमुख, वय 44, राहणार कसबा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 08 BA 9005 वरून कोल्हापूर येथे किराणा मालाची खरेदी करून परत आपल्या गावी जात होते. त्यांच्या गावी किराणा दुकान असून नियमितपणे बाजारहाटसाठी ते कोल्हापूरला ये जा करत होते. दरम्यान वालूर गावच्या हद्दीतील कचरेमळा येथे मलकापूरच्या दिशेने निघालेल्या टेम्पो क्रमांक MH 09 FL 9501ने त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की देशमुख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. स्थानिकांनी तात्काळ मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी टेम्पो चालक तुकाराम शंकर माने, राहणार वालूर, तालुका शाहूवाडी याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अचानक घडलेल्या या अपघातामुळे देशमुख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.